भांड्याच्या आवाजाने शीतलचे डोळे उघडले. घड्याळात पाहिले तर आठ वाजले होते. तसं शीतल खडबडून जागी झाली. सासूबाईंनी सांगितलं होतं सकाळी लवकर उठायचे आहे आणि स्वयंपाकघरात जाऊन ते स्वच्छ करून मग हलवापुरी करायची आहे. आणि मी तर अजून झोपून राहिले. आता काय होणार? सासूबाई आणि सासरे काही बोलतील? सासूबाईंना राग तर आला नसेल ना? अरे देवा, तिला तर आता रडायला येत होतं. सासू सासरे या नावाचीच तिला भीती वाटत होती, कारण आजीने आधीच बजावून सांगितलं होतं, तिकडे सासर आहे, जरा जपून वाग, कोणाला काही बोलण्याची संधी देऊ नकोस, नाहीतर आयुष्यभर बोलणी खावी लागतील. म्हणून सकाळी लवकर उठून कचरा काढ, अंघोळ झाली की साडी घालून देवपूजा कर आणि सासू सासऱ्यांना नमस्कार कर. तुझ्यामुळे तुझ्या आईवडिलांना कोणी काही बोलायला नको. तिला एकामागून एक तिच्या आजीचे बोलणे आठवत होतं. शीतलने लगबगीने अंघोळ केली. साडी नेसून आरशात पाहून टिकली शोधत होती, पण टिकली काही सापडली नाही. मग तिने मात्र आपलं लिपस्टिकनेच टिकली ज्या ला जागी लावतात तिथे लावून लगबगीने आपल्या खोलीतून स्वयंपाकघर गाठलं. तिची लगबग सासूच्या लक्षात आली. तिने एकदा सुनेला निहाळलं आणि तिला म्हणाली, ए बाळा, रात्री नीट झोप लागली की नाही? हो, झोप लागली, पण थोडी उशिराच लागली, म्हणून सकाळी लवकर जाग नाही आली. सॉरी. तिच्या बोलण्यात भीती होती हे सासूने ओळखलं. मग सासू म्हणाली, ठीक आहे बाळा, नवीन जागा असली की होतं असं. शीतल घाबरूनच सासूकडे पाहत बोलू लागली, हो पण आई, हलवापुरी. तेव्हा बाजूला ठेवलेली हलव्याची कढई सासूने शीतलच्या समोर ठेवली आणि मधासारख्या गोड आवाजात बोलू लागली, बाळा ही घे, हिला हात लावून घे. शीतल मात्र सासूकडे पाहतच उभी होती. तेव्हा सासू बोलू लागली, हलवापुरी बनवण्यासाठी पूर्ण आयुष्य आहे. माझ्या सोन्यासारख्या सुनेचे हे हसण्या खेळण्याचे दिवस आहे. तिच्याकडून मी थोडी स्वयंपाक आणि घरातली कामे करून घेणार आहे. तू फक्त हसऱ्या चेहऱ्याने जे काही करता येईल ते हळुवारपणे कर आणि आजसाठी तर एवढं पुरेसं आहे. एवढं बोलून शीतलच्या डोळ्यात पाणी आलं. ती स्वतःलाच थांबू लागली. तिने क्षणार्धात तिच्या सासूला मिठ्या मारली आणि रडक्या आवाजात फक्त एकच शब्द बोलली, आई. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.